नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, जयश्री होम किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत गावरान चण्याची भाजी. तर बनवायला सुरुवात करूया. इथं मी रात्रभर चणे भिजवून घेतलेले आहेत आणि चणे बॉईल करता वेळेस लागणारं साहित्य सांगते. दालचिनी घेतली, हळदी पावडर, एक तेजपत्ता आणि चवीनुसार मीठ. तर हे सर्व जिन्नस कुकरला घालून आपल्याला बॉईल करून घ्यायचं आहे. आणि गरजेनुसार घालायचं आहे पाणी. छान असे बॉईल करून घ्यायचे आहेत. चणे बॉईल होईपर्यंत आपण ग्रेव्ही बनवून घेऊया. ग्रेव्ही बनवण्यासाठी इथे मी एक टोमॅटो, एक मोठा कांदा, आलं, हिरवी मिरची आणि लसूण घेतलेला आहे. तर छान याची ग्रेव्ही बनवून घेऊया. तर इथे बघू शकता आपली ग्रेव्ही सुद्धा तयार झालेली आहे आणि चणे सुद्धा एकदम छान असे बॉईल झालेले आहेत. तर आता भाजी बनवायला सुरुवात करूया. तर इथे बघू शकता अतिशय छान असे आपले चणे बॉईल झालेले आहेत. तर अशाच पद्धतीचे आपल्याला चणे बॉईल करून घ्यायचे आहेत. तर आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी एक पॅन घेतलेला आहे आणि पॅनमध्ये घातलेला आहे तीन चमचे तेल आणि त्यामध्ये घालायचे आहेत आपल्याला हे खडे मसाले. तर एक तेजपत्ता, दालचिनी, दोन ते तीन लवंग घेतलेले आहेत, चक्रीफूल आणि एक चमच जिरे घेतलेले आहेत. तर हे घालूया आपण सर्वप्रथम. आणि हे फ्राय झाल्यानंतर यावर घालायचे आहे आपल्याला आपण बनवलेली ग्रेव्ही. तर सुके मसाले छान आपले फ्राय झालेले आहेत, तर यावर आपण ग्रेव्ही घालूया. तर इथे ग्रेव्ही घालून घेतलेली आहे. तर छान याला आहे छान दोन ते तीन मिनिटं आपल्याला ही ग्रेव्ही शिजवून घ्यायची आहे. तर ही ग्रेव्ही याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये घालायचे आहेत काही सुके मसाले, तर ते कोणते आहेत ते बघूया. तर इथं मी सुके मसाले घेतलेले आहे. इथं लाल तिखट घेतलेला आहे, गरम मसाला घेतलेला आहे, शोले मसाला घेतलेला आहे, धने जिरे पूड घेतलेली आहे, सोबतच हळदी पावडर आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. तर हे जिन्नस सर्व आपण या ग्रेव्हीवर घालणार आहोत. तर ग्रेव्ही छान अशी फ्राय झालेली आहे. तर इथं बघू शकता तुम्ही. तर यावर आता हे सुके मसाले घालूया. ही भाजी चवीला अप्रतिम लागते आणि बनवायला खूप सोपी आहे.
तर ही भाजी तुम्ही पुरी भाजीसोबत, पुरीसोबत किंवा चपातीसोबत, भातासोबत खाऊ शकता आणि गेस्ट आल्यावर नक्कीच आवडेल त्यांना सुद्धा. तर परत आपल्याला दोन ते तीन मिनिटं ही ग्रेव्ही शिजवून घ्यायची आहे. तर इथं ग्रेव्ही आपली छान फ्राय झालेली आहे आणि तेल सुद्धा सोडत आहे. तुम्ही इथं बघू शकता छान तेल रिली रिलीज होत आहे. तर या स्टेजवर आपल्याला यामध्ये घालायचे आहे बॉईल केलेले चणे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये घालायचं आहे गरजेनुसार पाणी. तुम्हाला कितपत पातळ हवं किंवा घट्टसर हवं त्यानुसार यामध्ये तुम्ही पाणी घालू शकता. तर मी ज्या भांड्यामध्ये ग्रेव्ही केलेली होती त्याच भांड्यामध्ये पाणी घालून यामध्ये पाणी घातलेलं आहे. तर इथं भाजीचं टेक्स्चर बघू शकता तुम्ही, अतिशय छान अशी आपली भाजी झालेली आहे आणि तीन ते चार मिनिटं छान झालेली आहेत भाजीला शिजवून. तर या वेळेला आपल्याला यामध्ये घालायचे आहे बारीक चॉप केलेली कोथिंबीर आणि आलं, हिरवी मिरची. तर या स्टेजवर आपण यामध्ये घालून घेणार आहोत. यामुळे चव अप्रतिम. तर आलं, कोथिंबीर आणि हिरवी मिरची टाकून झालेली आहे. यामुळं भाजीला चव अप्रतिम येते. तर इथं बघू शकता तुम्ही. आणि परत याला दोन ते तीन मिनिटं छान आपल्याला शिजून घ्यायचं आहे. मग रेडी आहे. तर ही मंद गॅसवर आता शेवटी आपल्याला दोन ते तीन मिनिटं शिजवायची आहे. तर रेडी झालेली आहे आपली भाजी. तर इथं बघू शकता भाजीचं टेक्स्चर अतिशय छान अशी झालेली आहे आपली भाजी. हे बघा. तर मग कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि असेच माझे छान छान व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद.